सो स्वागत तुमचं rajshri marathi.
Thank you, thank
कसे आहात? म्हणजे मी इथे आल्यापासून जे काही चाललेलं आहे कमाल आहे, भारी आहे. मला सांगा कसे आहात त्या आधी सांगा, बिफोर इंटरव्ह्यूच्या आधी.
एकदम मस्त.
मस्त,
मस्त.
झकास.
आता घरी जायचं. मस्त मस्त, खूप मजा येते.
नकळतपणे तुमची किती शाळा घेतली जाते किंवा घेतली गेली आहे?
ते कळत नाही ना, शाळा घेतली जाते नकळत पण होतं.
नकळत ते होऊन जातं, आम्हाला कळेपर्यंत ते
नाही पण ते झालेलं असतं. पण तेच आहे एक मस्त भाग हाच आहे आणि मी सरळ त्याच पॉईंटला येतो की आम्ही असं आता शाळेवर जसं कधी कधी काय होतं की आपण शाळा सुरू झाल्यावर एक आठवडा उशिरा जॉईन झालोय नवीन बॅचमध्ये, तर सगळ्यांचे ग्रुप झालेले असतात, सगळे एकमेकांना ओळखत असतात आणि मग तिकडे तुम्ही येता तेव्हा थोडं एक तुम्ही ओळखत नाही एकमेकांना आणि असं एक थोडं एक फिलिंग असतं, राईट? तसं एकाही दिवशी आम्हाला हे फिलिंग आलं नाही, कारण आम्ही पहिल्या दिवशी ज्या दिवशी भेटलो ह्या सगळ्यांना त्या दिवशी हा जो ॲटमॉस्फिअर होता तो पहिल्या दिवशीपासून तसाच ॲटमॉस्फिअर होता.
ॲडमिशन झाल्या झाल्या.
ॲडमिशन झाल्या झाल्या. सो कधीच आम्हाला असं वाटलं नाही की अरे आपण नवीन आहोत किंवा आपल्याला टेन्शन येणार आहे किंवा काही नाही. त्यांनी खूप पहिल्याच दिवशी सगळ्यांना कम्फर्टेबल करून टाकलं आणि त्या पॉईंटपासनं ही जी मस्ती आत्ता आपण बघत होतो तशीच मस्ती आणि ती कॅरी ऑन झाली. आणि सो शाळा मग आम्ही त्या शाळेचा भागच होतो.
अगदी म्हणजे यंगेस्ट जनरेशन मी तुम्हाला बोलल्यानंतर लगेच कमेंट
हो हो
हां,
आली ना
हो,
म्हणजे ते
मागणं.
ते ते चुकीचं आहे. आम्ही सगळ्यात मोठे आहोत, ते लहान आहेत.
वा. पण जेव्हा तुम्ही या चित्रपटाबद्दल ऐकले की तुम्हाला सांगण्यात आलं ashi hi jamva jamvi, first expression, first reactions तुमच्या काय होत्या स्क्रिप्ट वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर चित्रपटाबद्दल?
आम्ही ऑडिशन दिली, मी ऑडिशन दिली. आमचे जे कास्टिंग डिरेक्टर आहेत शंतनू बाके, त्यांनी सांगितलं असं असं आहे, अशी फिल्म आहे, ashok saraf, vandana gupte, तर तू ऑडिशन देशील का? मी दिली ऑडिशन आणि त्यांनी एक दोन दिवसांनी फोन केला की ऑलमोस्ट होत आहे, पण त्यासाठी तुला केस कापावे लागतील. I am like okay, Ashok सराफांबरोबर जर मला काम करायला मिळतं, I am okay for that. मला बॉयकट मी करते, कारण की माझे खूप लहान मोठे केस होते, तर मला लहान करायचं होतं. आणि करिअर आता सुरू होत आहे, तेव्हाच जर अशोक सराफांबरोबर आणि वंदना मावशींबरोबर जर काम करायला मिळतं तर डेस्टिनी काहीतरी असेल.
सोने पे सुहागा. येस ओंकार.
येस, सोने पे सुहागा.
नाही, डेफिनेटली खूप जास्त लक म्हणायला हरकत नाही, Lucky तर आहोत आम्ही फॉर शुअर.
Yes, luck factor.
पण म्हणजे ही ना म्हणजे लेगसीचा भाग होणं हे जितकं एक्सायटिंग, जितकं नर्वस असतं ते तेवढंच एक्सायटिंग पण असतं. आणि सगळ्याच प्रकारची लेगसी होती, म्हणजे प्रोडक्शन वाईज खूप मोठी लेगसी आहे बऱ्याच वर्षांची, ॲक्टर्स वाईज एवढ्या सगळ्या ॲक्टर्सची लेगसी आहे. तर नो ब्रेनर होतं. म्हणजे हे ऑडिशन दिली, कॉल बॅक आला की ओके आवडलंय, भेटायला बोलून मी म्हणलं ओके, म्हणजे मला करायची आहे हो. सो त्यात काही विचार असा नव्हताच. पण एक डेफिनेटली मला सांगायला आवडेल की जनरली आपण जेव्हा स्क्रिप्ट वाचतो कुठलीही, तेव्हा ती पेपरवरती एक्स पर्सेंटवरती असते आणि मग ती परफॉर्म होते, त्याच्यात ती थोडी एलिव्हेट होते. पण I feel, आणि हे आपलं बोलणं पहिल्या रिडिंगच्या वेळी सगळ्यांचं झालं होतं की ती ऑन पेपरच एवढी सही वाटत होती ना, ती स्क्रिप्टच एवढी सही बांधली होती, पूर्ण टाईट होती तितकी, की त्या पॉईंटलाच माहिती होतं की ही अजून एलिव्हेट होणार आहे, म्हणजे आता आता किती स्काय रॉकेट होणार आहे. सो तेच बघायला मग खूप एक्साइटमेंट होती आणि ते डेफिनेटली स्क्रीनवर ट्रान्सलेट झालंय. सो
येस.
हो, आणि मी फक्त ॲड करीन की ज्या पद्धतीने लोकेश सरांनी आणि विभवनी लिहिली आहे ती एवढी ॲप्ट आहे आणि प्रत्येक कॅरेक्टरनुसार त्यांनी जे एक्सप्लेन केलं आहे, ग्राफ्स लिहिलेत, खूप एक्सप्लेन करून त्यांनी ती स्क्रिप्ट दिली की हा हे कॅरेक्टर असं आहे, त्यांचं यांच्याबरोबर असं असं बॉन्ड आहे, हे प्रत्येक कॅरेक्टरबरोबर त्यांनी एक ब्रीफ दिला होता.
हां, म्हणजे स्क्रिप्टच्या आधी 20 पेजेस ही होती की तुमचं कॅरेक्टर ह्या पॉईंटला काय फील करतोय, मग तो ग्राफ कसा चेंज होतोय, इंटरवल पॉईंटला कसा ग्राफ आहे, त्यानंतर तुझं आणि आईचं काय रिलेशन आहे, तुझं बाबांचं काय रिलेशन आहे, तुझं हिचं, प्रत्येकाची इंटरपर्सनल रिलेशन, हे प्रत्येक कॅरेक्टरचं प्रत्येक कॅरेक्टरशी त्यांनी लिहिलेलं, हे स्क्रिप्टच्या आधी कॉन्टॅक्ट दिलेला.
येस, ते कशी इंटरेस्ट
सो बॅकस्टोरी आणि वर्किंग जे ॲक्टर्सने करणं अपेक्षित असतं ज्यांनी, ते त्यांनी केलेलं आमच्यासाठी ऑलरेडी.
त्यांनी ते केलेलं. येस,
सो
सो खूप गोष्टी त्याच्यामुळे क्लिअर होत्या ना तनिष्का?
खूप क्लिअर होत्या, खूप म्हणजे खूप डिफिकल्ट असतं हे क्लिअर करून देणं ॲक्टर्सना, पण लोकेश सरांनी ते एवढं क्लिअर करून दिलं की हे मी सगळं दिलेलं आहे, तुम्ही आता परफॉर्म करा, एवढं सोपं करून दिलेलं होतं त्यांनी.
अगदी. आणि खूप सिनियर ॲक्टर्स आहेत या चित्रपटामध्ये.
येस,
तुमच्या दोघांचा या चित्रपटाच्या सेटवरचा पहिला दिवस कसा होता? भीती होती, टेन्शन होतं, बटरफ्लाय इन स्टमक, काय होतं नेमकं?
जेवढे इमोशन्स असतील तेवढे होते. भीतीही होती, कारण की ज्यांना आपण स्क्रीनवर बघितले, थिएटर्समध्ये बघितलं आहे, टीव्हीवर बघतोय, त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे there are people की जे खूप मेहनत करतायत त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी. जो आम्हाला आमच्या पहिल्या चित्रपटात त्यांच्याबरोबर प्रत्येक सीन साधारण आम्ही शेअर करतोय त्यांच्याबरोबर, तर ते एक दडपणही होतं, एक्साइटमेंट पण होतं आणि नर्वसनेस पण खूप होतं.
हो हो.
पण मगाशी म्हणाला ओंकार की ते पहिल्याच दिवशी त्यांनी जो आईस ब्रेक केला, त्यानंतर आम्ही म्हणजे ओके सुटा, <laughs> एवढं फॅमिलियर त्यांनी ते ॲटमॉस्फिअर करून घेतलं.
सुटा. येस, ओंकार?
नाही, डेफिनेटली थोडंसं नर्वसनेस होताच, कारण आम्ही सेटवर जायच्या आधी आमचे वर्कशॉप्स करत होतो, रीडिंग करत होतो आणि कसं करणार आहे सीन्स. तेव्हा ऑफकोर्स सर आणि मॅम नव्हत्या, पण आम्ही इंटरनली प्रॅक्टिस करत होतो लोकेश सरांबरोबर. तर लोकेश सर जनरली जनरली हेच सांगत होते आम्हाला की तुम्हाला जे काय फिगर आउट करायचं आहे किंवा जे काय होमवर्क करायचं आहे तो आत्ताच करा, कारण सेटवरती ह्याच भाषे की तिकडे बॅटिंग आणि बाउन्सर्सच असणार आहेत, सो तुम्ही रेडी राहा. आणि तसं सो त्या एक्सपेक्टेशननी आम्ही सॉर्ट ऑफ आलो होतो आणि ते डेफिनेटली खरंच होतं.
हो हो
पण ते इतकं वेलकमिंग होतं की आम्ही मग त्याच्या त्या त्या राईडमध्येच होतो आम्ही. मग असं कुठेच आम्ही ते बाहेरनं बघत नव्हतो. जे सुरुवातीला असं होतं ना की अच्छा तुम्ही इमॅजिन करता की सेटवर कसं असणार आहे, पण सेटवर गेल्यावर you are with them. So मग तिथे कुठेच आम्हाला असं अनफमिलियर किंवा मग ते नर्वसनेस त्या पॉईंटला ब्रेक झालं आणि सगळ्यांनी सांभाळून घेतलं.
येस, आणि आजीचा हा नातू आहे आणि ही नात आहे. खरं तर आत्ता ट्रेलरमध्ये जी झलक दिसते ना, हा मस्त म्हणजे एक जो फ्रेंडली झोन असतो ना, तो झोन बघायला मिळतो. सो बॅक स्टेजही तसंच होतं, बॅक कॅमेरा.
हो हो, <laughs> येस.
आत्ता मी बघितलं ॲक्च्युली तनिष्का तुझा आणि हां हां
सो त्या दिवशीच मी किस्सा सांगते. त्या दिवशी आम्ही प्रमोशनसाठी सगळे एकत्र आलेलो, तर माझ्याकडे बॅग्स होत्या. असं मी म्हणले की आपण बॅग्स ठेवूया, 2 बॅग्स होत्या आणि मग सरांना भेटूया. सर बघतायत मला, त्यांनी बघितलं की तनिष्का न भेटता गेलेली आहे मला, तर ओके. मी आले, मी बॅग्स वगैरे ठेवले आणि that was weird, step आणि स्लोप वगैरे होता. मी ते बघितलंच, खाली बघितलंच नाही आणि मी हाय ashok सर, आणि मी खाली होते, मी सांडले होते, मी पडले होते. तर त्यानंतर अशोक सर नीट चाला, नीट बघा, हे त्यांचं ते कंटिन्यू आहे. आणि in behind the scene shooting करताना पण ते लोक टीम अप करायचे माझ्या अगेन्स्ट, अजूनही करतात, हो की नाही सर?
केलंच पाहिजे ना.
<laughs> सो तेवढं फेमिलियर त्यांनी करून घेतलं आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला तेवढंच काय एक जे 100% आम्ही स्केअर्ड आणि दडपण होतं ते जरा एक 50%वर आलेलं आहे.
येस, ओंकार.
<laughs>
नाही नाही, बंधू मावशी तर म्हणजे मी पहिले हा हे झालं ना, मी पहिले दोन दिवस तर मी वंदू मॅम वंदू मॅम म्हणून, ती दुसऱ्या दिवशी ए हा बघ मला मॅम मॅम म्हणतो, मॅम काय मावशी म्हणलं बरं ठीक आहे ओके.
वंदू मावशी. हा.
मग त्या पॉईंट नंतर झालं मग ते वंदू मावशी. पण ती लिटरली ती आहे, म्हणजे मी तिला कॉलेजची मुलगीच म्हणतो, कारण ती ती त्या एनर्जीनीच, आणि ती खाली बघून चालत नाही, ती इकडे बघून चालते अशी, अरे वा तेव्हा काय चाललं, ते तिची ती एनर्जी असते, बॅग विसरते.
आणि ती तिचे बॅग्स विसरते.
सो आम्ही साधारणपणे आम्ही मग ती कुठे कुठे चालते हे आम्ही बघत होतो. <laughs> She was enjoying herself. पण त्यांच्याकडनं त्यांची एनर्जी, त्यांचं एन्थुझियाझम, त्यांचं अजूनही इतकं काम केल्यानंतर सुद्धा त्यांच्या कामाबद्दलचं प्रेम, त्यांचा फ्रेशनेस, अजून चांगलं करत राहायची ड्राईव्ह ही खूप शिकण्यासारखी आहे. म्हणजे ती किती किती शिकली कमीच होईल, म्हणजे किती घेतली तरी कमी असं वाटतं.
ॲब्सोल्युटली. आणि या एजमध्ये पण म्हणजे चित्रपटाच्या बाबतीमध्ये तुमच्या आजी आजोबांचे इमोशन्स हे तुम्ही समजून घेतलेले आहेत असं कुठेतरी अंदाज येतोय ट्रेलर टीजर बघितल्यानंतर आपल्याला, राईट? मला सांगा, हे इमोशन हा फॅक्टर आहे, हा तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे?
अरे खूप माझ्यासाठी इमोशन म्हणजे आज दिवसभर पण मला काही झालं तरी मला आईला सांगावं, माझं असं आहे की नाही, मी आईला सांगणार, तेवढं ते एक्सप्लेन करणं आणि फॅमिलीमध्ये नाही मला हे नाही आवडलं आहे, आपण हे चुकतोय वगैरे, हे जे व्यक्त होणं आपण बोलतो ना, ते माझ्या फॅमिलीमध्ये आधीपासून असल्यामुळे मला हे खूप रिलेट झालं जेव्हा करताना की एव्हरीबडी हॅज टू एक्सप्लेन आणि ज्याला काही मनात मनात नाही ठेवायचं, जे आहे ते तोंडावर आपण सांगायचं, पण समोरच्याला वाईट पण नाही वाटलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे फॅमिलीमध्ये आधीपासून असल्यामुळे मला हे करताना खूप मजा आली की नाही, मी जे घरी माझ्या घरी जे होतं आहे तेच या सिनेमात पण होतं आहे, जे लोकांना पण रिलेट होईल.
हम्म.
सो इमोशन्स हे खूप महत्त्वाचे आहेत. It's not about only family but friends किंवा आपले कलिग्ज असू दे, त्यांच्याबरोबर जे इमोशनल बॉन्ड आहेत हे असणं पण खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म. येस, ओंकार.
माझं थोडं रिलेशनबद्दल आत्ता हल्ली झालेलं मत आहे.
हम्म.
लहानपणीपासून जसं आपले बाबा आपले बाबा असतात किंवा आजी आजी असते, पण जसं जसं थोडं थोडं आपण मोठं होतो आपल्याला लक्षात येतं की ते पण माणूसच आहेत ॲट the end.
हम्म. हो, फक्त ते वयाने मोठे आहेत.
म्हणजे तुम्ही त्यांना, हां, म्हणजे ते वयाने मोठी आहेत, सो ते रिलेशन आपण परत कुठेतरी रिडिस्कवर करतो, पण परत ते वेगळ्या वेगळ्या अंगाने बघायला लागतो.
हो,
सो या सिनेमाच्या निमित्ताने का होईना असं मला थोडं हे झालं की मी माझ्या आजीशी बसून खूप वेगळ्या प्रकारची कॉन्व्हर्सेशन्स केली, म्हणजे कॉन्व्हर्सेशन्स अबाउट पेट्रिआर्की किंवा कॉन्व्हर्सेशन्स अबाउट की तिला काय करायचं होतं आयुष्यात, किंवा ही आधी कधीच मी कॉन्व्हर्सेशन्स नव्हती केली. तर हे मला एक काहीतरी मिळालं. म्हणजे मी खरंच रिहर्सल चालू झाल्यापासनं आणि नंतर फिल्म शूट झाल्यानंतर पण आणि आत्ता पण रिसेंटली माझ्या आजीबरोबर खूप वेगळ्या प्रकारच्या गप्पा मारल्यात मी.
मैत्री झाली असेल आता.
मैत्री हा म्हणजे ती होती, पण ती खूप वेगळ्या प्रकारची एक थोडी मच्युअर कॉन्व्हर्सेशन आणि मैत्री ती झाली, पण ते खूप इंटरेस्टिंग होतं.
हम्म. वा, पण काय कॅरेक्टर्स कसे आहेत? ही नात नेमकी कशी आहे आणि हा नातू नेमका कसा आहे?
सारा कॅरेक्टरचं नाव आहे सारा.
सारा. हम्म.
आजच्या जनरेशनची जेनझी आहे, but she is very focus आणि तिला माहिती आहे काय करायचं ते.
हम्म, हम्म.
ती म्हणजे ऑन टोज असते, आपण असं करूया तसं करूया, ती बबली टाईप आहे आणि तिला प्रत्येक मोमेंट आहे ना कॅप्चर करायला फार आवडतं. शी व्लॉग्स, तिला प्रत्येक डेस्टिनेशन एक्सप्लोअर करायचं, नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायच्या आहेत आणि ते ती आजोबांबरोबर करते, कारण की त्यांचं नातंच वेगळं आहे. कारण की तिच्याबरोबर आजोबा पण तिच्या एजचे होतात, जेनझी आहेत ते पण ऑन टोज असतात की तुला असं करायचं आहे, let's do it. जे आईबाबांचं असं होणार की नाही नाही कशाला करायचं आहे, नको काही झालं तर, हे नाही, ते आजोबांबरोबर आहे की नाही करूया आपण, असं करूया तसं करूया. तर आजच्या जनरेशनची असल्यामुळे ते रिलेशन एवढं सुंदर दाखवलं आहे ना, तर ते मला मजा आली. कारण की मी आजी आजोबांसोबत राहत नाही, मी आई बाबा भाऊ आम्ही चौघंजणं राहतो. पण मी जेव्हा जेव्हा गावाला जाते तेव्हा तेव्हा हां आज काय केलं, ओह शेतात गेलेलात वगैरे, ते एक वेगळं कॉन्व्हर्झेशन. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, नात आणि आजोबांचं किंवा ग्रँड चाइल्ड्स आणि आजी आजोबांचं एक वेगळंच कॉन्व्हर्झेशन असतं, जे काय म्हणतात आई वडिलांमध्ये, आई वडिलांसोबत नाही करू शकत त्यांच्याबरोबर अशी आहे.
अनेकदा बऱ्याच गोष्टी आपण त्यांच्याबरोबर शेअर करतो. हो.
मी जेवण बनवायला माझ्या आजीने शिकवलं, माझ्या आईने नाही.
हम्म, हम्म.
मी बटाटे वडे माझ्या आजीने सांगितलं तू कर, तुला करायचं आहेत ना, ठीक आहे चुलीवर करूया आपण, तर मी तिथे
हम्म. हम्म.
मग कधी खाणार आहे मी बटाटे वडे?
शिकले.
हे काय, हे काय बटाटे वडे कधी खायचे?
सो त्यांनी एक्सप्लोर, तुला शेतात जायचं, तुला ते दे, हो
रिलीज पर्यंत देईल ती बनवून.
हा ना मग.
हम्म, हम्म.
<laughs> शेतात शेती करायचंय, तुला एक्सप्लोर करायचं, ठीक आहे. मी लॉकडाऊनमध्ये शेती करत होते आजी आजोबांसोबत.
हम्म, हम्म.
सो त्यांनी ते ऑन टोज असतात की तुला हे एक्सप्लोअर करायचं आपण करूया.
हम्म.
तसं एक सारा आणि आजोबांचं एक कॅरेक्टर आहे.
हम्म. वाव. ओंकार कशी आहे व्यक्ती रे?
वडील थोडे स्ट्रिक्ट आहेत. आई कूल आहे तशी, पण ती कामात बिझी असते किंवा हे. सो माझं इंट्रोवर्टेड थोडं कॅरेक्टर आहे, फारसा बोलत नाही, ओपन अप होत नाही फारसा. पण आजीशी त्याची एकदम खूप टाईट आहे.
गट्टी आहे. हां.
सो आजीशी तो गर्लफ्रेंडबद्दल पण बोलू शकतो आणि तो म्हणजे काय सगळ्या सगळ्या गोष्टी आजीशी बोलू शकतो. जसं आता ती आपण म्हणालो की आईवडिलांशी ज्या गोष्टी नाही बोलू शकत त्या आजी आजोबांचं, तसं त्याचं रिलेशन आहे.
हो हो हो.
आणि खूप जास्त ट्रस्ट आहे आजीवर आणि त्याचा खूप खूप एक सुंदर नातं आहे त्याचं. सो I think मी आत्ता ह्या पॉईंटला मी एवढंच सांगू शकतो.
ओके, अजून काही सिक्रेट्स आहेत का?
आता सिक्रेट्स ते आता तुम्हाला एप्रिल शिकला, हे जमलंय म्हणजे काय आता जमवा जमवीमध्ये हे जमलं.
10 एप्रिल. वा वा, शिकलाय, हे जमलंय. बाकी प्रमोशन करायचं. बरं, पण सेटवरची बेस्ट मुवमेंट काय होती किंवा डिफिकल्ट मुवमेंट काय होती अशी जमवाजमीबद्दल? पण काही वाटलं का तुम्हाला डिफिकल्ट का नाही, सगळं सोपं आहे? नाही नाही.
नाही, असं असं तर असं
बेस्टचं पूर्ण फिल्म
हां म्हणजे
एव्हरी डे तसं तसं
श्रीपासनं समाप्तपर्यंत सर म्हणाले तसं ते सगळं.
हे पाठ केलंय.
नाही नाही नाही, ते ऐकलं, कान उघडे होते.
ऐकलंय,
तू ऐकलं असशील कोणीतरी असं, कान उघडे होते दोघांचे.
बरंच काय काय शिकताय ही नवीन जनरेशन. वा, पण हम्म.
नाही पण I think प्रत्येक दिवस प्रत्येक मोमेंट काहीतरी नॉनस्टॉप चालूच होतं.
हम्म.
कारण एकतर सेटवरची एनर्जी कधीच अशी नव्हती की अरे आता आपण शूटिंग करतोय, आता आपण चला कधी संपणार आहे.
हम्म.
ही एनर्जी कुठल्या एका दिवशी एका मोमेंटला पण नव्हती.
हम्म.
तर म्हणजे ते आईन्स्टाईनची ही आहे ना रिलेटिव्हिटी, की मजा येत असेल तेव्हा टाईम फास्ट जातो, तशी खूप फटफट गेली फिल्म.
हम्म. हम्म.
आणि कारण खूप मजा येत होती ॲट ऑल टाइम्स, कॅमेरा चालू असताना पण, कॅमेरा बंद असताना पण.
धमाल करत होतो आम्ही, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन खात होतो आणि म्हणजे खूप खाल्लंय आम्ही आणि नॉनस्टॉप हसत होतो.
हो, <laughs> खूप खाल्लंय.
म्हणजे ॲट एनी पॉइंट
हो, दुपारी ही चर्चा होती, पण रात्री काय खायचंय
काय
रात्री काय
आपण,
खायचं? हां.
खायचंय किंवा ते ते तर सुरूच होतं.
इथे जाऊया तिथे जाऊया, हे व्हायचं.
येस. पण इथून पुढे जेव्हा केव्हा ashi hi jamva jamvi या चित्रपटाचं नाव निघेल तेव्हा तेव्हा तुम्हाला एक एक्सपिरियन्स म्हणा किंवा बॅकस्टेज गोष्ट आठवेल, तर ती कोणती आहे? खूप असतील, I know.
खूप आहेत. हां, म्हणजे एक सांगणं कसं,
<laughs> खूप सांगा, चला.
खूप सांग
<laughs> काय आठवेल तुम्हाला सगळ्यात जास्त?
मिलिंद दादा तिकडनं म्हणे, मिलिंद दादा
<laughs> मी <laughs> काय आठवेल?
नाही, एव्हरी पर्सन
हां. प्रत्येकाचा एक वेगळा फ्लेवर आहे इकडे.
प्रत्येकाचं सगळं.
येस.
हां.
हां, म्हणजे थाळीसारखं आहे
हा,
हां.
वा वा वा, जमलेलं आहे.
फुल एनर्जी.
हां.
नाही, पण खूप सगळ्यांचा एक ब्लेंड खूप मस्त झालेला आहे आणि कुठेच कोणीच असं आम्हाला वाटू दिलं नाही आहे की आम्ही लहान आहोत किंवा आम्ही जस्ट नुकतेच चालू केलं आहे की कुठे हे फिलिंगच नव्हतं कुठे.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही मिलिंद दादाला तर म्हणजे तो जेनझीच आहे, तो आमच्या टीममधला आहे,
जेनझी आहे तो, आमच्या टीममध्ये आहे.
हम्म.
किंवा वंदू मावशी, अशोक सर, हे सगळेच, ही सगळी मंडळी खूप अशी जवळची झाली आहेत आता ऑलरेडी.
हम्म. हम्म.
सो I think ही सगळी लोकं आणि ही अख्खी टीम I think हेच आठवेल मला तर.
वा, तुला?
हो हो, सेम. त्यांच्याबरोबर काम करणं पहिली गोष्ट तर फर्स्ट फिल्म यांच्या ज्यांना बघितलं त्यांच्याबरोबर शेअर करणं.
माझा गाल दुखायला लागले आत्ता आल्यापासून हसून, so I can imagine.
Yes.
Yeah.
आणि ही मजा आणि ही फिल्म म्हणजे सगळंच अख्खं ते bundle yes package.
Package, absolutely.
असं नाही की नाही नाही हे नाही आवडलं. प्रत्येक मोमेंट आम्ही खूप एन्जॉय केला आहे दोघांनी, because half of the time आम्ही फक्त बघायचो की यार हे काय करतायत,
हम्म.
करताय ते.
असंही करू शकतो आपण, हे काय धमाल चालू आहे. अर्धा वेळ तर आम्ही फक्त ऑब्झर्व करत होतो की यार यांच्यासारखं काहीतरी 1% का होईना यांच्यासारखं बनायचं.
हम्म.
सो हे सगळं घेऊन जाणार
वा, तयार झालाय चित्रपट, येतोय 10 तारखेला प्रेक्षकांच्या भेटीला. खरं तर बरंच समजलंय या मुलाखतीच्या निमित्तानं, पण तरी पण आत्ता ते स्क्रीनवर कसं दिसतंय ना, त्याची ऑल टुगेदर मलाही वेगळी फिलिंग आहे. काय प्रेक्षकांना सांगाल थिएटरपर्यंत यायला?
आपल्या आई, बाबा, काका, काकू, मावशी, आत्या, आजी, आजोबा, नातवंड ह्या सगळ्यांना घेऊन एकत्र जाऊन चित्रपटगृहात चित्रपट बघा. कारण एक नक्की मी सांगेन की ही फिल्म बघून तुम्हाला असं एक हे घेऊन जाल तुम्ही, तुम्हाला घरी बसून सगळ्यांबरोबर बसून काहीतरी गप्पा माराव्याशा तर वाटतील तुमच्या फॅमिलीबरोबर बसून सिनेमा बघितल्यानंतर. तर ह्या कारणासाठी I think बघाच. आणि खूप आजी तर खूप, आजी खूप, अरे आजी खुश आहे ऑलरेडी.
आजी खुश होणार आहे तुझी पण हा चित्रपट बघून. <laughs> येस, तनिष्का?
आहोत.
नाती जपायला हवी आहेत आत्ताच्या जनरेशनमध्ये, कारण की प्रत्येकाचं इंडिव्हिज्युअली खूप चालू आहे. तर या सिनेमात तेच दाखवण्यात आलं आहे की रिलेशन किती इम्पॉर्टंट आहे आपल्या लाईफमध्ये. सो ते बघितल्यानंतर तुम्ही जाऊन कोणाला तरी फोन कराल की यार I miss you, मला बोलायचं आहे तुझ्याशी. तर हे सिनेमा बघून तुम्ही कराल याची खात्री देते.
वा, खूप मस्त आणि शुभेच्छा तुमच्या दोघांनाही. बघूयात आपण लवकरच हा चित्रपट आणि मी सांगेन तुम्हाला मला कसा वाटला. All the very best. खूप काम करा आणि गप्पा मारत राहा.
Thank you so much.
Thank you.